कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांना विनम्र अभिवादन. ज्यांनी महाराष्ट्राला जलसंधारणाची दिशा दिली, जलसंधारणाचे जनक आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आपल्या गावाचे सुपुत्र कैलासवासी सुधाकरराव नाईक साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. माझे वडील मधुकररावजी नाईक साहेब यांना विनम्र अभिवादन. आणि आपल्याला नुकत्याच काही दिवसापूर्वी सोडून गेलेले माझे बंधू अनिल नाईक यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज या भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानाचे प्रमुख आणि पुसद जिल्ह्याचे यशस्वी अध्यक्ष आमचे नेते आदरणीय महादेवराव सुपारे साहेब, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, किसान मोर्चाचे जिल्ह्याचे प्रमुख आदरणीय विनोदजी जिल्हेवार साहेब, माझे मित्र निळकंठराव पाटील, माझा भाचा अनिरुद्ध पाटील, माझे मित्र अविनाश देशमुख,
लोक कोण बसारतो जो उठन जो हुबरन जो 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 जल्दी हेड बेस करन कवन.
ह्या अभियानाचे यवतमाळ जिल्ह्याचे प्रमुख दोन्ही जिल्ह्याचे आदरणीय विश्वासराव भवरे साहेब, माझे दुसरे मित्र आमचे गुलाबरावजी जाधव साहेब, आमचे दुसरे मित्र रवी ज्ञानचंदानीजी, आपल्या पुसद तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय पंजाबरावजी भोयर साहेब, माझे मित्र सुधाकररावजी ठाकरे, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष शेखरभाऊ, या ठिकाणी महिला तालुका अध्यक्ष अरुणाताई, जिल्ह्याच्या महिलाच्या सरचिटणीस सन्माननीय माझी बहीण रुपालीताई, जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या दीपालीताई, आमच्या प्रसन्न बूब मॅडम, या ठिकाणी माझे मित्र विवेक मस्केजी, आमच्या पंचायत समितीचे मोतीराम दादा, सर्व सुधाकर कांबळे, या ठिकाणी जिल्हा परिषदचे सन्माननीय माजी सदस्य घाडगेजी, अमय नाईक, रुपेश जाधव, सर्व इतर सन्मान्य खूप नेते, सर्व आदरणीय नेते मंडळी, आमच्या गावाचे सन्माननीय सरपंच नितीन कोल्हेजी, उपसरपंच विलास आडे, जनार्दन राठोड, निरंजन आडे, सर्व माझ्या गावाचे तांड्याचे प्रमुख, ह्या ठिकाणी माझ्या गावात सर्व खंदारे परिवार, ढगे परिवार, आमचे सुनील टेमकरजी, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की दिवसभर शेतात काम करून देखील आमच्या सर्व माता भगिनी या ठिकाणी आलेत, आमचे सर्व तरुण मित्रही आलेत. तर आपल्याला विनंती करतो की एकदा जोरदार टाळ्या वाजून महादेव सुपारे साहेबाचं आपण अभिनंदन केलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिला पाहिजे. आज माझ्यासाठी अतिशय भाग्याचा दिवस आहे की महादेव सुपारे साहेबासारखा एक कार्यकर्ता, एक नेता जो पुसद जिल्ह्याचा सर्वात प्रथम अध्यक्ष झाला आणि ज्याला स्वर्गीय अनिल भाऊचं नेहमीच प्रेम, महादेवराव इथं अनेकदा येऊन गेले, जेवून गेले अनिल भाऊ बरोबर, परंतु अध्यक्ष म्हणून त्यांचा सत्कार करणं खऱ्या अर्थाने अनिल भाऊला श्रद्धांजली आहे असं मला वाटतं, कारण महादेवरावांचं काम अतिशय उत्कृष्ट आहे. अध्यक्ष म्हणजे पालक असतो, अध्यक्ष म्हणजे वडीलधारी असतो. सबंध जिल्ह्याच्या नेत्यांची नाराजी असेल, एखादी वेळेस अनिरुद्धची काही नाराजी असेल, विश्वासची माझ्यावर असेल, निळू पाटलाची माझ्यावर नाराजी असेल, आपण तक्रार अध्यक्षाजवळच करतो. आणि म्हणून अध्यक्षाची भूमिका अशी असते की सगळ्याला घेऊन चालण्याची भूमिका आहे. आणि आपल्या तिन्ही विधानसभा म्हणजे पुसद विधानसभा, उमरखेड विधानसभा आणि दारव्हा विधानसभेचं पालकत्व आमच्या महादेवराव सुपारे साहेबांनी अतिशय योग्य पद्धतीने सांभाळलं. आणि कित्येकदा त्यांच्यावर आरोप होतात, लोक रागवतात, परंतु शांत पद्धतीने महादेवरावांनी सगळ्याला सांभाळून घेतलं. म्हणून महादेवराव हा आणि महादेवराव सुपारेंचं अध्यक्षपद आणि यशस्वी नेतृत्वाची गमत म्हणजे आपल्या पुसद जिल्ह्याच्या तिन्ही विधानसभेच्या महायुतीचे आमदार अतिशय चांगल्या पद्धतीने निवडून आले. मी निश्चितपणे इंद्रनील नाईक साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. ते निवडून आले, चांगल्या मताने निवडून आले आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री झाले. संजय राठोड तेही चांगल्या मताने निवडून आले, त्यांचंही मनापासून अभिनंदन. आणि तेही कॅबिनेट मंत्री झाले, पूर्वी मंत्री होते. आणि वानखेडे साहेब, ज्याला इंग्रजीमध्ये आपण डार्क हॉर्स म्हणतो, ते येणार की नाही येणार नाही अशा मनस्थितीत होतो, परंतु नितीन भुतडा साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी मेहनत घेतली, महादेवराव सुपारे साहेबांनी मेहनत घेतली. आणि उमरखेडच्या जनतेला धन्यवाद देतो की वानखेडे साहेबांसारख्या नवख्या नेत्याला त्यांनी आमदार म्हणून त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसची ताकद म्हणून त्या ठिकाणी पाठवलं. आणि महादेवराव सुपारे साहेब, तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आमच्या गावामध्ये आम्ही फार कमी लोकांचा सत्कार करतो, त्यापैकी तुम्ही एक आहे ज्याचा सत्कार गवली, चोंडी, आमच्या कारोळ आणि चिंचघाटच्या मंडळीने आम्ही केलेला आहे. म्हणून भविष्यासाठी तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मी निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला एक विनंती करतो की आपल्या सगळ्यांकडे मोबाईल आहे, एकदा आपण सगळ्यांनी तो मोबाईल काढलं पाहिजे. जेर जेर का मोबाईलचं शे काढलो मोबाईल उचल आणि एक नंबर डायल करो, अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो वीस चोवीस. आपण एकदा करली त्याचा double eight double zero double zero two zero two four आणि वो नंबर डायल करेल बाद आपण भाजपेर मेंबर वेगळे करण आवचं एक वतर आपण करली द्याचा जवळपास शेच वेन की द्याचा. आम्ही सगळ्यांनी एकदा केलंय चार दिवसापूर्वी आणि म्हणून त्या नंबरवरून एक लिंक आपल्याला येईल, ती अपलोड करायचं काम आपण केलं पाहिजे. मी गवलीच्या सगळ्या आमच्या तरुण मित्रांनाही त्या दिवशी समजून सांगितलंय, ते काम देखील चालू आहे. आणि सुपारे साहेब, आम्ही जवळपास पाचशे ऑफलाईन फॉर्म गवलीमध्ये उद्या संध्याकाळपर्यंत आमचं भरणं होऊन जाईल, पाचशे, सहाशे, सातशे जेवढे, कारण आमचे अनेक लोक बाहेर उसावर गेलेले आहेत. मी चिचघाटमध्ये दोन्ही आमचे जे नेते आहेत, गोकुळ, तुम्हाला त्या ठिकाणी दोघालाही तुम्हाला चिचघाटमध्ये देखील फॉर्म माझ्याकडून पाहिजे तर अमेय फॉर्म न्यायचं, पण त्या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईनचं भरायचं, जिथं रेंज नसेल किंवा साधं मोबाईल ज्याच्याकडे आहे त्याचा फॉर्म भरून द्यायचं. पण भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने उल्लेख आमच्या आदरणीय जिल्हाध्यक्ष साहेबांनी केलं की ह्या सबंध जगामध्ये जर आज सर्वात मोठी पार्टी कोणती असेल तर ती भारतीय जनता पार्टी आणि त्याचा सदस्य आपण झालं पाहिजे, त्यासाठी ही मोहीम आम्ही सुरू केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं काम एका नवीन पर्वाला सुरू सुरुवात झालेली आहे आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाला साजेसं आपण आज या सदस्य नोंदणीचा कार्यक्रम आपल्या गावापासून आपण सुरू करत आहोत. माझी आपल्या सर्व माळपठाराचे नेते या ठिकाणी आहेत किंवा चेंबाळ पिंपरी सर्कलचे, आपल्यालाही विनंती आहे. मलाही माहिती नव्हतं की पुसदमध्ये ह्या ह्या विधानसभाचं मी प्रमुख आहे ह्या अभियानाचं. मला काल अध्यक्ष साहेबांनी सांगितल्यानंतर मग आपण सगळ्यांना इथं विनंती केली, परंतु एक सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माजी सदस्यांना माझी विनंती आहे की तुम्ही काळी सर्कलचे आपले जे नेते आहेत, आपल्या विधानसभामध्ये आता एकोणीसशे शहाऐंशी नोंदणी झालेली आहे. मला अभियानाचे प्रमुख विश्वास भवरे साहेब कानात सांगत होते की आपल्याला या पुसद विधानसभामध्ये अडुसष्ट हजार सहाशे नोंदणी करायची आणि आता फक्त एकोणीसशे झाले. म्हणून उद्यापासून पंचवीस तारखेच्या आत, वीस तारखेच्या आत विवेकराव गाडगे साहेब आपल्याला, सुधाकर तुम्हाला, सुधाकर तुम्हाला, रुपेश तुम्हाला सगळ्याला, अमय तुम्हाला सगळ्याला फिरून या ठिकाणी ही नोंदणी वाढवली पाहिजे. आमच्या महिला भगिनींनी उद्या तुम्हाला एक कार्यक्रम सकाळी घ्यायचा आहे. ओबीसीचे जे अध्यक्ष आहे शेखर भाऊ वानखेडे, सुधाकर ठाकरे सर आपण विधानसभेचे प्रमुख आहात, पंजाब बोयर साहेब, रवी भैया, निळू पाटील तुम्हाला, अनु अवी सगळ्यांना माझी विनंती आहे की हे पुसदची जी नोंदणी आहे ती टेमकर साहेब तुम्हाला चांगल्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. सूरज, आपको शहर में घूमना है का? शुभम, तुम्हाला विनंती आहे. आणि म्हणून मी या गोष्टीचा उल्लेख करतो. विनोद भाऊ, माझ्या गावाचं प्रेम, आमचा जनार्दन असेल, विलास असेल, निरंजन असेल, या सगळ्या मंडळीचं प्रेम कायम, आमचे चव्हाण परिवार असेल, विलास, सगळ्यांचं प्रेम माझ्यावरती नेहमीच राहिलेलं आहे. मी ह्यांच्या सगळ्यांच्या भरोशावरती आम्ही एकत्र येऊन इंद्रनीलला साडेसातशेच्या वरती मतदान आम्ही, आमचा विकास असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून मतदान करून घेतलेलं आमच्या गावामध्ये. आमचे आदिवासी समाजाचे सगळे बजरंग आणि ही मंडळी पोरं असतील किंवा आमच्या खंदारे कंपनी असतील, सगळ्यांनी, साहेबराव तुमचा परिवार असेल, ढगे परिवार, सगळ्यांनी मिळून काम केलेलं आहे. आणि म्हणून माझी पुन्हा आपल्याला विनंती आहे की ज्या पद्धतीने आपण इंद्रनील नाईक साहेबाला मतदान केलं आणि आज आपल्या सर्वांच्या प्रेमाखातीर कैलासवासी वसंतराव नाईक साहेबाच्या आशीर्वादाने, कैलासवासी सुधाकर भाऊच्या आशीर्वादाने, कैलासवासी मधुकर भाऊच्या आशीर्वादाने, मनोहर नाईक साहेबांच्या हयातीमध्ये नाईक परिवाराबरोबर आपण सगळी जनता राहिले, अतिशय अभिमानाची बाब आहे. आणि हेच परंपरा आपण पुढे चालू ठेवून आपल्या या विधानसभेचं अतिशय चांगल्या पद्धतीने काम आपण सगळेजण मिळून करूया. इंद्रनीलचं देखील मंत्री महोदयाचं काम चांगलं आहे, तो देखील चांगलं काम निश्चितपणे करणार आहे विकासाच्या दृष्टिकोनातून. आणि आम्ही दोघं भाऊ मिळून आपलं विकासाची गंगा आपल्या गावापर्यंत आणू. मी या ठिकाणी आपल्याला एकच विनंती करतो की माझ्याकडे काय पद आहे की नाही आहे मला याची कधीच चिंता नसते आयुष्यामध्ये. मी माझ्या स्वतःसाठी कधी पद मा-, पद मागायला गेलो नाही. ही जी आमदारकी होती भाऊ, ही देखील मला देवेंद्र फडणवीस साहेबांनीच दिली आणि भारतीय जनता पार्टीने विनोद भाऊ मला मोठं पद दिलं, मला खूप प्रेम दिलं, देवेंद्र भाऊंनी दिलं. तत्कालीन अध्यक्ष आदरणीय रावसाहेब दानवे होते, त्यांनी प्रेम दिलं. आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी प्रेम दिलं. आदरणीय मदन येरावार साहेबांना मी धन्यवाद देतो, त्यांनी मनापासून प्रेम केलं. आदरणीय आमचे हंसराज भैया अहिर असतील, त्यांनी प्रेम केलं. माझी माझे दोन्ही अध्यक्ष डांगे साहेब आणि नितीनजी भुतडा त्यांनी देखील मला खूप सहकार्य केलं, माझ्यावरती अतिशय प्रेम केलं आणि म्हणून मी आज या ठिकाणीपर्यंत आलो. आणि आम्ही सर्वांनी मिळून, मी मला जेव्हा बावनकुळे साहेबांनी अध्यक्षपदाचं विचार विचारलं कोणाला अध्यक्ष करायचं, त्यावेळेस एक मराठ्यांना अध्यक्ष करा म्हणून सांगणारा निलय नाईक होता. आमच्या डोळ्यासमोर इतरही नावं होते, निखिलचं नाव होतं किंवा एस सीचं करायचं होतं, विश्वास भवरेचं होतं, परंतु मराठा समाजाला हे नेतृत्व आपण द्या म्हणून आम्ही अनिरुद्ध असेल किंवा आमच्या महादेव सुपारे साहेबाचं एकमेव नाव त्यासमोर आम्ही आणलं आणि महादेव सुपारे साहेबांना ती जबाबदारी दिली. आणि मला अभिमान आहे की महादेवराव आपण सर्वांना घेऊन चाललो. कधी आम्ही चुकलो असेल, कधी आम्ही चांगलंही काम केलं असेल, परंतु ह्या सगळ्या गोष्टी पोटात घेऊन आपण एक पालक, एक अध्यक्ष म्हणून चांगलं काम केलेलं आहे, म्हणून आपला सत्कार आम्ही या ठिकाणी केलं. मी अधिकच बोलणार नाही, परंतु आपल्या नेतृत्वाखाली आम्ही यशस्वी ही मोहीम राबवून दाखवू, याच्यामध्ये काही शंका राहणार नाही. आमच्या विश्वास भवरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली ह्या ठिकाणी नोंदणी सुरू झालेली आहे, म्हणून विश्वासराव आपण निश्चिंत राहा. हे आपण निश्चित प्रकारे सर्व मिळून चांगलं काम करूया. आपण आमचं सत्कार स्वीकारलं म्हणून आदरणीय व्यासपीठाला मनापासून धन्यवाद देतो. आपण आलात, आमच्या सर्व महिला नेत्या देखील या ठिकाणी आलं, त्यांनाही धन्यवाद देतो. कदाचित सगळ्यांना मी बोलू शकलो नाही आणि म्हणून विनोद भाऊ तुमची क्षमा मागतो, वैयक्तिक बोललो नाही, परंतु तुम्ही आशीर्वाद द्यायला मला आलेत म्हणून तुमचंही मनापासून धन्यवाद देतो. आणि एकदा पुन्हा आपण शेन विनंती करू छू की मार भाषण संपा रांगाडी पुन्हा महादेवराव सुपारे साहेब टाळी वजानवर धन्यवाद द्यायचा आपण सत्कार स्वीकार लीधो, आपण अध्यक्षपद स्वीकारो. धन्यवाद. जय हिंद, jaymaharashtra, जय सेवालाल.
तुम शेर सांभाळ लीधे. आप मारी एक विनंती छ, हमारे जे नेता छ आदरणीय निलय भाऊ नाईक यांचा सत्कार म जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा सर सरचिटणीस से मंडळी वेन करेवाचा आपण से टाळी वजान स्वागत करियो, ही मार तमने सेन विनंती छे.
धन्यवाद महादेव भाऊ. आमच्या मनातली जी इच्छा होती परंतु आम्ही बोलून दाखवू शकलो नसतो, ती आपण पूर्ण केली त्याबद्दल.
निलय भाऊचं या ठिकाणी स्वागत होत आहे. सर्वांना विनंती आहे की टाळ्या वाजवून आपण स्वागतामध्ये सहभागी व्हावं. या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की कोणीही अल्पोपहार केल्याशिवाय जाऊ नये. अ, अध्यक्षाच्या ठिकाणी आपण आहात तिथंच आपल्याला नाश्ता मिळणार आहे, त्यामुळं.